की माझ्या मुलाच्या बरोबरचा हा मुलगा आहे, माझा मुलगा तर आता चालते बोलते सगळंच काही करते, तुम्ही याला चांगला दवाखान्यात न्या. म्हणजे मला असं वाटायचं का मला यांना माहीत असून असे एकदम टॉर्चर केल्यासारखे करत आहे. मला खूप तकलीफ झाली. तेव्हा मी भगवंतासमोर म्हणलं, मी आज तुमची चर्चा बैठक ऐकत नाही भगवंता, म्हणलं काहीच नाही, मला आज माझ्या सवालचा जवाब पाहिजे म्हणलं.
manav dharm ki jay. मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे।
ह्या मार्गामध्ये प्रवेश करण्यापूर्वी मला पहिलं बाळ झालं आणि तो बाळ जन्मला तेव्हापासून तीन चार महिन्यापर्यंत नुसता रडायचा आणि आम्ही समजत नव्हतो ते का बरं रडताय. त्याला आम्ही रोज दवाखान्यात नेत होतो, पण त्याचा काही समजमध्ये नाही येत होता कशाला रडते. डॉक्टर म्हणत होते की ह्याचं सर्व काही नॉर्मलच आहे. मग आम्ही त्याला बाहेर वाद्याचं पाहणं चालू केलं. तर आम्ही खूप बाबाजीकडे वगैरे त्याला नेलं. तिथं सांगत होते की याला बाहेरचं आहे आणि तो बाहेरचे म्हणजे याला आता नाही आहे, तर याला पोटातूनच याच्या माने मानेला व वगैरे मुरकटून टाकलेलं आहे, म्हणजे याला काही हे नाही आहे, हा बाळ तुमचा असंच राहणार आहे असं बाहेरचे पण सांगायचे. आणि तो रडत राहायचा. आणि एके दिवशी माझ्या पतीने विचार पण केला की आपण मार्गात जाऊ, पण आमच्याकडे आम्ही तिघच लोक होते, मी, माझी सासू आणि माझे पती आणि माझं नवीन बाळ. पण सासू म्हणायची की मी मा म्हणजे मी ह्या मार्गाची सेवा वगैरे करणार नाही, तुम्ही घेत असाल तर घ्या आणि मला बसायची इच्छा होईल तर मी बसेल. पण माझ्या पतींनी त्यांची सासूबाईची इच्छा नाही म्हणून टळवलं आणि एके दिवशी माझ्या मुलाची परिस्थिती खूप खराब झाली. तो पाळण्यात झोपला असताना त्याला एकदमसे असे झटकेसारखे आले आणि ताप पण खूप चढलेला होता आणि त्याने डोळे वगैरे असे खुलेच ठेवले होते. म्हणजे आम्हालाच कळत नव्हतं की याला काय झाला, तो बेशुद्ध झाल्यासारखा होता, पण त्याचे डोळे वगैरे सर्व खुलेच होते. आम्ही डॉक्टरकडे नेला, त्यांनी म्हटलं की याला तुम्ही तुरंत कामठीला घेऊन जा, बाळाचे मी काही सांगू शकत नाही. तर आम्ही त्याला कामठीला घेऊन गेले आणि मग डॉक्टरांनी त्याला I C यूमध्ये ठेवला. वीस एकवीस दिवस त्या तो I C यूमध्ये राहिला भगवंता. आणि त्याला तरी पण त्याचा ताप कमी नाही व्हायचा, त्याला खूप ताप येत होता. त्या तापामध्ये खूप हायफाय डोस दिले पण त्याचा ताप कमी नाही होत होता. पण जेव्हा वीस एक दिवस झाले तेव्हा माझ्या पतीला म्हणलं मला आता खूप त्रास आला, एक तर जेवण वगैरे पण नाही मिळत, कारण की तिथं टिफिन वगैरे आणणारे कोणी नव्हते. मी एकच एकच त्या जेवण करायची आणि मी पण खूप कमजोरसारखी झालेली होती.
आणि सायंकाळी मी कधी दुधाचा चहा वगैरे नाही पिला होता, पण मजबुरीनं मला चहा आणि तोच खावा लागत होता. मी खूप कंटाळली. मी म्हणलं आता तुम्ही गावी जा, तुम्ही आता आमच्या घराजवळ साहेब आहेत आमचे, त्यांच्याकडे जा आणि शब्द घ्या म्हटलं की मार्गात येतो म्हणून. तर माझे पती म्हणत होते की आई का म्हणते, मी म्हणलं आता आई आई का म्हणते तो विचार नको करा, त्या त्यांना असे शब्द सोडवान की त्या बसते की नाही बसत असे शब्द भाऊजींना सांगा म्हटलं तुम्ही जर त्या तयार नाही पण झाल्या तरी आपण करू. तर माझे पती घरी गेले आणि शब्द घेतला, तिकडे माझ्या बाळाला पूर्ण ताप वगैरे सगळं नाहीसे झाला. त्याच्या पाठीचं पाणी वगैरे घेतला रीडच्या हड्डीतला, ते मामाच्याकडून साईन घेऊन घेतली की हा बाळ तुमच्या जाऊ पण शकते, पण त्याला झालं काय हे माहीत करून घ्यासाठी याच्या पाठीचं पाणी घ्यावं लागेल म्हणेल, म्हणून त्याच्या रीडच्या हड्डीचं पाणी घेतलं. आणि तरी पण त्या बाळाला काही ताप नाहीसं नाही व्हायचं, पण इकडे शब्द घेतला आणि तिकडे आराम झाला. तर माझ्या पतींना मी सांगितलं की आराम झाला, पण त्या बाळाची एवढी गती झाली होती अगोदर की त्याला साधवणे हे भगवंताला स योग्य नाही वाटले. आम्ही त्याची अडीच वर्षापर्यंत अडीच तीन वर्षाच्या होऊन तो बाळ गेला, तीन वर्षापर्यंत त्याची खूप सेवा करून घेतली. भगवंता मी चर्चा बैठकीमध्ये जायची तर माझी चर्चा बैठकीकडे काही लक्ष नाही राहत होती, कारण की साईडच्या शेवकीने विचारायच्या हा असं काहून नाही, असं असते ना आपल्या शेवकीने असो का काही, पण कोणाला कसा नवल वाटतोय की हा एवढा मोठा बाळ अडीच वर्षाचा दोन वर्षाचा झोपून झोपून राहते असं काहून नाही, असं विचारायचं माझी हिंमत नाही व्हायची. मी चुपचाप पाहत होती आणि त्या चर्चा बैठकीकडे माझी एक बी लक्ष नाही राहायची की कोण काय सांगत आहे, कारण की मी आपल्याच दुःखात राहायची. असे मला खूप घरी येऊन मी विनंतीवर म्हणायची की भगवंता मला हिंमत दे, मी खूप अंदरून तुटत होती भगवंता, मी रात रातभर रडायची, कारण की माझे कमी कमी वयामध्ये पहिलंच बाळ आणि तसं पाहणं म्हणजे खूप कठीण हे राहते. तीन वर्ष तो रात्रभर झोपला नाही आणि मी पण त्याच्याबरोबर रात्रभर जागायची, कारण की तो दिवसात फक्त बारा वाजे झोपायचा, रात्री नाही झोपायचा. खूप जणांनी म्हटलं की हा मार्ग सोडून टाका, पण कोणी कोणी असे म्हणायचे की ह्या मार्गामध्ये एकदा गेल्यावर भगवंत त्याचा फळ देतो, फक्त तत्व शब्द नियमाने वागण्याची गरज राहते. भगवंता आम्ही कार्य पण केले त्यागाच्या कार्यासारखे, आणि मी म्हणत होती की मी एवढे कार्य करून पण आराम नाही हो, सर्व सांगतात. आता जे संचालन करत आहे आमच्याकडले भाऊ रितेशजी सावरकर, त्यांची आईने मार्गदर्शन केला होता की माझ्या कॅन्सरसारखा रोग नाहीसं होतं झालं, तर मी म्हणायचे की माझ्या बाळाला तर काहीच रोग नाही आहे, मग का बरं असं आहे. असे करता करता तीन वर्ष निघून गेले आणि एक दिवस मग मी चर्चा बैठकीला गेली. सोमवार दिवस होता.
वीस तारीख होती, चर्चा बैठकीला गेली तेव्हा एक गायधनी बाई आहे, त्या गायधनी बाईने मला म्हटलं की माझ्या मुलाच्या बरोबरचा हा मुलगा आहे, माझा मुलगा तर आता चालते बोलते सगळंच काही करते, तुम्ही याला चांगला दवाखान्यात न्या. म्हणजे मला असं वाटायचं का मला यांना माहीत असून असे एकदम टॉर्चर केल्यासारखे करत आहे, मला खूप तकलीफ झाली. तेव्हा मी भगवंतासमोर म्हणलं मी आज तुमची चर्चा बैठक ऐकत नाही भगवंता, म्हणलं काहीच नाही, मला आज माझ्या सवालचा जवाब पाहिजे. म्हणलं की माझ्या बाळाला तुम्हाला चांगलं करायचं आहे की का करायचं आहे, तुम्हाला मला सवालचा जवाब पाहिजे, मला माझ्या बाळ सुदृढ पाहिजे, म्हणलं माझ्या पदरात हसत खेळत पाहिजे, माझ्या कार्यामध्ये जर काही कमी असेल तर मला माफ करा, पण माझ्या बाळाला चांगलं करून द्या, कारण की मला खूप तकलीफ होती. म्हणलं तीन वर्षाच्या बाळ झाला आणि झोपून जागेवरच सगळं काही करावं लागत आहे, खूप तकलीफ होत होती मला. तर आम्ही रात्री झोपले, सोमवारी चर्चा बैठक होती, वीस तारीख होती, झोपले आम्ही आणि एकदम साडेतीनलाच मी उठून जायची विनंती करायसाठी. तर उठली मी, तर माझ्या माझ्या बाळ कधीच झोपत नव्हता, पण त्या दिवशी तो एकदम असा तोंड याच्यासारखा करत होता. त्याला सवय होती रात्री दोन तीनदा पाणी पाजत होती मी, तर त्याला पाणी पाजलं आणि त्याने एकदमचे डोळे बंद केले. तर मी तशीच साहेबांच्या घरी गेली धावत धावत, मला काही कळलं नाही, त्यांच्याकडे अंधार दिसलं तर मी साईडला बिरणवार काकाजी आहे त्यांच्या घरी गेली. त्यांच्या घरी पण मी जाऊन पळून गेली, कारण की माझ्या पतीने घरीच मला म्हणून दिलं तर सुरेखा हा झोपला नाही, हा आपल्याला सोडून गेला. तर मला काही सुधरतच नव्हता, मी एकदम अशी पळत पुळतच गेली आणि ते लोक आले, साहेब पण आले, तेही आले, त्यांनी हे केलं भगवंता. पण मला त्या दिवशी खूप टेन्शन आला, तो गेला त्या दिवशी खूपच. मी त्या तो तर गेला, त्याच्या तर सर्व काही केला, त्याच्या जे जे काही करायचे आहे तो गेला. आणि त्याला नेल्यावर मला खूप टेन्शन आलं की मी ना रात्री असं म्हणलं नसतो की माझ्या बाळाला चांगलं करून द्या भगवंता, मला हा सवालचा जवाब पाहिजे, असं मी भगवंताला म्हणलं नसतं आणि माझ्या बाळ असं झालं नसतं, मी खूप दोष दिला आपल्याला. तर त्याच रात्री मला त्याच रात्री पहाटेला त्याची सर्व काही आमच्यामध्ये तिसरा दिवस सारखा वगैरे करतो तो सर्व काही केला आणि त्याच रात्री मला पहाटेला बाबा आले. तर मला तेव्हा बाबा होय हे काही समजलं नाही, कारण की ते एकदम ते नाही का टोपी घालून म्हातारे माणूस असं काही समजलं, कारण की प्रतिमा नव्हती, ते एका गटे दुखी होती मी पहिलेच, मला असं वाटलं नाही की हे बाबा होय. तर मी त्यांना ते मला म्हणाला, त्या त्यांनी मला म्हणाला की बाई म्हणे तू रडू नको म्हणे, तुझ्याजवळून तर आज गेला पण तुझ्याजवळून हा कालच गेला म्हणे तुझा बाळबीन, मी आज त्याला आपल्याजवळ नेताव म्हणे, तुला सुदृढ करून तुझ्या पदरात आणून देईन म्हणे. तर त्यांनी पुन्हा माझ्याजवळून उचलला. मी झोपेत पण नव्हतो भगवंता, मी माझी विनंतीची वेळ होती रोजची, तर मी जागीसारखीच होतो, मला काही कळतच नव्हतं की मी झोपेत आहे की जागी आहे.
उचलला आणि एका बाईने मला पकडून ठेवला. खूप मोठा टीका लावून होती ती बाई आणि पाहुणे पण घरी होते. मी एकदमसे रडायला बसली जोराजोरात. अध्यक्षच आहे माझे नंदी, त्यांना मी सांगायला बसली की भाऊ असं असं झालं. तर ते रागवले, म्हातारा माणूस आणि बाई नाही म्हणायचं, ते आई बाबा होई म्हणून. तर त्यांनी मला शब्द दिला की तुझ्या पदरात सुदृढ करून आणून देईन. आणि भगवंता पण मला चार महिन्याचा काही राहिला. पण आपण ह्या मार्गामध्ये आपण जे बोलतो ते आपल्याला लक्षात नाही राहत, पण ते आपल्यासोबत जेव्हा घडते तेव्हा आपल्याला आठवण येते. मग मी अशी बोलली होती माझ्या बाळ असताना विनंतीवरच की माझ्या बाळ आहे तोपर्यंत मला दुसरा बाळ नको आहे, कारण की मला याची सेवा करायची, याची एवढीशी पण गती झाल्या नाही पाहिजे. तर मला चार महिन्याचं काही राहिला आणि तो आपोआपच हे झालं. मग आम्ही साहेबांकडे शब्द सोडवला की माझ्यासोबत असं असं झालं, असं बोलली होती, तर माफी मागायला लावली. मी ते दुःखात बोलली होती आणि मला भगवंतांनी पुन्हा योग दिला आणि माझी मुलगी झाली. मुलगी झाली आणि मुलगी जेव्हा दोन वर्षाची झाली तेव्हा तेव्हापर्यंत माझ्या मनात हेच येत होता की भगवंत आपल्याकडून आपण थोडेसेही चुकले तर आपल्याला शिक्षा देतो, पण भगवंतांनी मला माझा बाळ सुदृढ तुझ्या पदरात आणून देईन म्हणलं होतं. तर माझ्या मनात तेच होतं. आणि दुसऱ्यांदा जेव्हा मला योग आला तेव्हा भगवंतांनी खरंच माझं बाळ माझ्या पदरात सुदृढ आणून दिला. तर आपले कार्य जर चांगले असले तर आपल्याला जो पाहिजे तो मिळते, असे आपले भगवंत आहे. तो आपल्याला कुठंच कमी पडू देत नाही. तरी पण आपण तत्व शब्द नियमामध्ये कुठेतरी चुकतो आणि आपले धैर्य धैर्य कमजोर करतो. जसे भगवंता माझे पण धैर्य एकदा कमजोर झाले आणि मला गावी जायचं होता. तर गा जेव्हा मी आपल्या आईकडे गावाला जात होती तेव्हा माझ्या मनात आलं की आपल्या घरी असं एकदम तयारीच करत होती आणि मनात आलं की आपल्या घरची बाबाची फोटो फुटलेली आहे, ते आपण छोटीशी कुठून तरी फोटो आणतो. आम्ही कुठून मौद्यावरून वगैरे घेतली होती, ती फुटली असं माझ्या मनात आलं आणि माझे धैर्य कमजोर झाले. मला धगधग लागायला लागलं की फोटो फुटली तर काही होईन तर नाही. हे म्हणत होते की काही नाही होत, मनात नको आणू. आणि माझी मुलगी एवढी जोरात पडली की तिचा पूर्ण तोंड वगैरे फुटून गेला. तर आपण मानव धर्माचे सेवक आहोत. मी तुम्हाला पण सांगू इच्छितो की आपल्या जवळ परमेश्वर आहे, आपण आपले ध्येय कमजोर करू नये. आणि ह्याच हिमतीने मी आज एवढ्या दूरपर्यंत आली भगवंता, कारण की मी दहा किलोमीटरचा पण प्रवास सहन नाही करू शकत होतो. मी मागे पण सांगितलं, इथं आली होती मी मागे पण, ह्यावेळेस माझा विचार नाही होता याचा, कारण की माझे पती म्हणत होते की जमला तर मी जाईन, नाही तर पाहू म्हणे. पण माझ्या पतीने अचानकच म्हणलं मला की जा आणि साहेबांकडे जाऊन सांगून दे की मी येतोय म्हणून. मी सांगितलं भगवंता, आणि मी प्रत्येक भगवंतावर पूर्ण विश्वास आहे. मी आता ह्यावेळेस पण गोळी नाही खाल्ली, त्यावेळेस येताना गोळी खाल्ली होती, पण मला जायच्या वेळेस पाहत होतं की माझी तब्येत बिघडत, माझे भगवंत माझ्यासोबत आहे, तो सांभाळून घेईन. त्यावेळेस पण गोळी नाही खाल्ली, नाही तर मला एवढा त्रास आहे मायग्रेनचा, मायग्रेनचा त्रास आहे मला, मला एलर्जी आहे, खूप काही त्रास आहे. तर डॉक्टर सांगतात की तुम्ही क-, खूप म्हणजे टेन्शन घेतलं आहे आणि खूप तुमची झोप वगैरे नाही झाली, त्याच्यामुळे माझे डोळे वगैरे बरोबर नाही हे आहे. भगवंता तुझा आशीर्वाद आहे, तू सोबत असला मला काही नाही होणार. आणि आता येते वेळेस पण माझी थोडीशी हिंमत हे झाली होती, कारण की माझा डोका खूप भारी झाला होता. साईडला माझ्या साईडला गुरवताई होत्या, त्यांनी म्हणलं की तू बाबाला हाक मार, काही नाही होत. तर मी हिमतीनं जयघोष केली आणि मग थोडा वेळ तरी पण मला तसाच वाटायचा. मग मी म्हणलं मला कुठंतरी ऐकायला मिळालं होतं, बघा आपण चर्चा बैठकीमध्ये गेला आपल्याला खूप काही ऐकायला मिळते. मला ऐकायला मिळालं होतं की जयघोष केल्याने खूप हिंमत येतो आपल्याला आणि आपल्याला समोरची प्रेरणा मिळतो. तर मी साहेबांना पण म्हणलं भाऊजी जयघोष घेऊन घे. मग भाऊजींनी जयघोष घेतला आणि तेव्हापासून मला खूप चांगलं वाटायला लागला. बघा किती खूप महान शक्ती आहे, पण आपणच चुकतो. भगवंता बोलायला तर खूप काही आहे, माझ्या जीवनात खूप काही अनुभव घडलेले आहे, कारण की हा पंधरा वर्षामध्ये माझ्या जीवनात खूप काही अनुभव घडलेले आहे आणि भगवंताला मला त्याच्यातून काढलेलं आहे. तसं आताचीच गोष्ट आहे, माझे पती एवढे कमरेनं त्रासले होते की त्यांना खूपच त्रास व्हायचा. ते खूप डॉक्टरकडे पण गेले, सी टी स्कॅन काढ म्हणला त्यांना, गॅप आली म्हणून सांगितलं डॉक्टरनी, खूप काही सांगितलं. पण माझे पती म्हणत होते मी ना असा काही केलोच नाही काम की ज्याच्यामुळे गॅप येऊ शकते, पण आजकाल येतेच म्हणे. त्यांना बसणं उठणं काहीच नाही जमत होता, ते कुणाला सांगत नव्हते, पण मला कळत होतं त्यांना खूप त्रास व्हायचा. कधी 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 उठायला एवढी वेळ लागत होती त्यांना. तर मी आमच्याकडे निनावेताईकडे हवन होता, तिथे हवनात गेली आणि तिथे.